मेकॅनिकल इंजिनियर नोकरी सोडली, साऊथ इंडियन खाण्याचं दुकान उघडलं आणि तेही फक्त तीन तासांसाठी. आता हा तरुण लाखोंची कमाई करतोय, त्याचा जोडधंदा काय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मनात जिद्द असली की कोणतीही गोष्ट अशक्य नाही हे दाखवून दिलंय वर्ध्याच्या आर्वी इथल्या एका होतकरू तरुणानं. मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं उच्च शिक्षण घेतल्यानंतर छोट्याशा पगाराच्या चौकटीत न राहता स्वतःच शेतीमध्ये नियोजनबद्ध काम करत तो आता लाखो रुपये कमावतोय. तुषार नंदनवार असं या तरुणाचं नाव असून पारंपरिक शेतीला फाटा देत त्यानं वेगळी वाट धरली. आधी तो नोकरी सोडून गावी आला आणि साऊथ इंडियन खाण्याचं दुकान उघडलं. खवय्यांच्या गर्दीनं दुकान भरलेलं असायचं, पण फक्त तीन तास सुरू असलेल्या दुकानानं तो महिन्याला दीड लाख कमवतो. त्याचवेळी वडील शेतात राबत असतानाही त्यांना यश येत नाही हे त्यानं पाहिलं आणि आधुनिक शेती करण्याचा निर्णय घेतला. नेहमीची पिकं सोडून ड्रॅगन फ्रूटचं उत्पादन घेण्याचा विचार मांडला, पण ना गावकरी ऐकत होते ना वडील साथ देत होते. या पिकासाठी ही जमीन नाहीच असं म्हणून सगळे विषय टाळत होते. पण कुणालाही न जुमानता त्यानं ड्रॅगन फ्रूटचं उत्पादन घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला त्यानं अर्धा एकरात पाचशे ड्रॅगन फ्रूटची झाडं लावली आणि एकाच वर्षात त्याला चांगला नफा मिळाला.
नमस्कार, माझं नाव तुषार नंदनवार आहे. मी एक बी मेकॅनिकल इंजिनियर आहे. दोन हजार अठरामध्ये माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं. त्यानंतर मी गव्हर्नमेंटचं प्रिपरेशन केलं, बट दोन मार्कांनी माझी पी एस आयची एक्झाम राहून गेली. अं, त्यानंतर मग काय करायचं, कोविड लागला, मग एक्झाम्स काही झाल्या नाही. मग त्यामुळे मी पुण्याला गेलो. पुण्याला दोन वर्ष जॉब केला. जॉबमध्ये दोन वर्ष जॉब केल्यानंतर मला असं कळलं की आपली इथे ग्रोथ नाही आहे आणि आपण याच्यासाठी नाही बनलो आहे, नवीन काहीतरी करायचं म्हणून मग मी माझ्या गावाला उद्योग सुरू केला, साऊथ इंडियन सेंटर ओपन केलं. आणि माझ्याकडे शेती असल्यामुळे मग म्हटलं शेतीमध्ये आपण काहीतरी नवीन करायला पाहिजे. मग यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ बघितले, लोकांना भेटी दिल्या, त्याचा अभ्यास घेतला पूर्णपणे. मग मी ठरवलं की ड्रॅगन फ्रूट आपण लावायचं. ड्रॅगन फ्रूट लावायचं तर मग अं, घरच्यांचा सपोर्ट नव्हता, लोकांचा सपोर्ट नव्हता, आपल्याकडे होणार नाही, असं नाही तसं नाही. तर त्यामुळे मग मी म्हटलं आपण थोड्या प्रमाणात तरी लावायचं. मग त्या लास्ट इयरला जुलैमध्ये मी या ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. आता अकरा महिने होऊन रा- बारा महिने होऊन राहिले माझ्या प्लॉटला. मला पहिल्याच वर्षी चांगल्या प्रकारे हार्वेस्टिंग निघालं आणि बऱ्यापैकी उत्पन्न निघत आहे. ही माझ्या फ्रूटची साईज आहे. जवळपास एका फ्रूटचं वजन अर्धा किलोच्या जवळपास आहे, अर्धा किलो प्लस पण जाते काही काही फ्रूट. आणि मार्केटला याचे बऱ्यापैकी रेट मिळतात, एकशे तीस ते एकशे चाळीस रुपयेपर्यंत हा रेट मिळतो. आणि बाकी पिकापेक्षा, पारंपरिक शेतीपेक्षा ड्रॅगन फ्रूटची शेती कधी पण परवडते. लास्ट इयरला मी फक्त अडीचशे पोल, दीडशे पोल लावले होते. आता यातून मला चांगलं उत्पन्न निघाल्यामुळे मी असं डिसाईड केलं की माझं जेवढं पण क्षेत्रफळ उरलेलं आहे त्यामध्ये मी पूर्ण ड्रॅगनच लावायचं. तर यावर्षी मी जवळपास पंधराशे पोल ॲड ऑन केले आणि टोटल माझे आता पोल सोळाशेच्या जवळपास झालेले आहे.
आता त्यानं अजून पाच हजार झाडं लावली आहेत आणि यातून त्याला मोठं उत्पन्न मिळणार असून त्याची कमाई आता लाखोंच्या घरात जाणार आहे. या तरुणाच्या यशाविषयी आणि जिद्दीविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट नक्की करा. वर्धाहून रवी येनोळकरसह bureau report, Lokmat dot com.